पूर्णा तालुक्यातील Chudava येथील नागरिक वारंवार वीज जाण्यामुळे संतप्त झाले आहे. त्यांनी मागील अनेक दिवसांपासून गाव परिसरामध्ये असलेल्या तेहतीस केव्ही केंद्रातून नागरिकांना वीज पुरवठा करण्यात यावी अशी मागणी केली होती, परंतु वीज पुरवठा न करता जी आहे वीज तीच घालवण्याचं काम प्रशासन करत आहे. त्यामुळे गावातील महिला संतप्त झाल्या असून ऐन दिवाळीच्या तोंडावर देखील प्रशासनातर्फे लाईट घालवण्यात येत आहे. आमच्या घरी आलेले पाहुणे ह्यांनी जायचं कुठं, ह्यांनी आमच्या घरी यायचं का नाही, असे प्रश्न देखील ह्या महिला उपस्थित करत आहेत. म्हणून तात्काळ प्रशासनाने याची नोंद घेत आम्हाला वीज पुरवठा करावा अशी मागणी होत आहे.
किशोर माणिकराव देसाई, राहणार Chudava. माझ्या वस्तीमध्ये दोनशेचा डी पी आहे, पण तो जवळजवळ दोन महिन्यापासून बंद आहे आणि दोन महिन्यापासून चिलट्यानं आमच्या मुलं बाळं बिमार पडत आहेत. तरी तेहतीस फुटाचा रस्ता हा सरकारी पांदण असून त्या पांदणीवर आम्ही दोनशे फु दोनशे एच पीचा डी पी बसविण्यास परवानगी दिली आहे आणि तो डी पी बसून आम्हाला लवकरात लवकर अंधारातून मुक्त करावं व आमची लाईन चालू करून द्यावी, एवढी शासनाला आमची विनंती आहे.
हा, मी येनुताई संजय देसाई. सर, आम्ही दोन तीन महिने झाला आमची दिवाळीसुद्धा अंधारात झाली. आमच्या गावाला लाईट नाही. आमचा अं, दोनशेचा डब्बी आहे, ते इथं आम्हाला बसवण्यात अं, मदत करावी. आणि दोन महिने झाला आम्ही आमचे लेकरंसुद्धा, आमची दिपाळीसुद्धा अंधारात झाली. आमचे लेकरं आठ दिवससुद्धा राहिले नाहीत. आमच्या दहा दहा दिवसाच्या बाळातील मुलीसुद्धा त्याच्या घरला गेल्या. तर सर, आम्हाला मदत करावी. आमचा डिपो आम्हाला आ- आम्ही आंदोलन करतील, तेहतीस किला जातील, आमचा Chudava फिल्टर बंद करायला येतील आम्ही. आम हा, आमची ही विनंती आहे तुम्हाला.
मध्ये कोणी बोलू नका तुम्ही.
माझं नाव नंदाबाई विश्वनाथ देसाई हे आहे. तर आम्हाला दोनशेचा डिपो दोन महिने झाले जवळजवळ नाही. ज्याने त्याने कुठून कुठून लाईट घेतली, आम्हाला बिलकुल लाईट नाही. आमचे मुलं बाळं आलेले, आमचे दोन दिवसात परत दिवाळीचे वापस गेले. तर तर आम्ही काय करायचं, कसं करायचं? आमचे खाजून खाजून सगळे अंगण असून गेले. तर तर आम्हाला आता दोनशेचा डिपो आलेला आहे. आम्हाला इथं बसून आम्ही जागा दिलेली आहे. आम्हाला आता दोनशेचा डिपो बसून द्यावा, नाही तर आम्ही तेहतीस केला जाऊन आम्ही सगळ्या बाया आंदोलन करतील, सगळं गाव अंधारात घालतील. तर आम्हाला याची सोय करून लवकरात लवकर साहेब तुम्ही द्यावा.
प्रतिनिधी Riyaz Qureshi, D L P news, Chudava.